छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. शहरातील सेव्हन हिल उड्डाण पुलावर कार चालकाने अचानक ब्रेक लावल्यामुळे तीन गाड्या एकमेकांवर आदळल्या. त्यात एका पाच वर्षाच्या मुलीने तिचा जीव गमावला. या घटनेनंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शहरातील सेव्हन हिल उड्डाणपुलावर एक कार चालक हायकोर्टाकडून आकाशवाणीच्या दिशेने सुसाट वेगाने जात होता. सेव्हन हिल उड्डाणपुलावर चढल्यावर पुलाच्या मधोमध त्याने अचानक ब्रेक दाबला आणि त्याच वेळेला अंड्यांची वाहतूक करणारी लोडिंग रिक्षा त्या कारच्या मागे होती. समोरील कार अचानक थांबल्याने रिक्षा चालकाने देखील ब्रेक दाबला आणि ती सुद्धा जागेवरच थांबली. मागून असलेली कार रिक्षावर धडकन आदळली आणि त्यानंतर पाठोपाठ असलेली कार देखील पहिल्या कारवर आदळली. या भीषण अपघातात दोन्ही कारचा चक्काचूर झालाय. दोन्ही कारचं प्रचंड नुकसान झालंय. अशातच शेवटच्या कारमध्ये समोरच्या सीटवर बसलेल्या एका पाच वर्षाच्या चिमुकलीने तिचा जीव गमावलाय. या मात्र या घटनेनंतर जवाहर नगर पोलिसांनी या घटनेची नोंद केली आहे आणि या घटनेवर आता परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यातील नवले पुलावर देखील असाच अपघात झाला होता. त्या अपघातात आठ जणांनी जीव गमावला होता. त्यात एक संपूर्ण कुटुंब आणि एका चिमुकल्या मुलीचा सुद्धा तिने जीव गमावला होता. अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. यासाठी कोणाला धारेवर धरायचा हा प्रश्न आता सगळ्यांसमोर उभा आहे. याला जबाबदार नक्की कोण आहे असा प्रश्न आता उभा राहतो.